लेखसंग्रह : चैतन्याचे चांदणे. लेखक : डॉ. यशवंत पाटणे. वाचक स्वर : श्रीमती. मीना भालेराव. निर्मिती: Sahitya Utsav परिवार.
लेख 50वा. देवदूत संत गाडगे बाबा. माणसाचे भले व्हावे ही ईश्वराची इच्छा. त्यासाठीच तो आपले काही दूत पृथ्वीवर धाडतो. हे देवदूत मानव धर्माची पताका खांद्यावर घेऊन माणूसपण जागवतात. असाच एक देवदूत ईश्वराने इंद्रप्रस्थ नगरीच्या परिसरात धाडला. नाव त्याचे संत गाडगे बाबा. अमरावती जिल्ह्यातील शेणगाव हे बाबांचे जन्मगाव. 23 फेब्रुवारी 1876 ही त्यांची जन्मतारीख. डेबूजी हे त्यांचे मूळ नाव. डेबूजीचे वडील व्यसनापायी गेले. आई सखुबाईने दापुरे हे मामांचे गाव गाठले. डेबूजीने काबाड कष्ट करून मामांचे मन जिंकले. सावकारांशी झुंज देऊन मामाची शेती परत मिळवली. असा बहादूर डेबूजी 1892मध्ये कुंताबाईंशी विवाहबद्ध झाला. 2 मुलींचा पिता झाला. एक दिवस कोणी साधू गावात आला. डेबूजीला त्याचा लळा लागला. अचानक डेबूजीच्या गैरहजेरीत तो गायब झाला. आई, 2 मुली नि 3 महिन्यांची गर्भवती पत्नी सोडून डेबूजी घराबाहेर पडला तो साधूचा शोध घेण्यासाठी. संगतीला गाडगे अन मुखात संतांची वचने. अंगावर फाटकी वस्त्रे अन हातात खराटा घेऊन बाबांची गावोगाव भटकंती चालू झाली. कोणाच्या शेतावर जा, कुळव नांगर ओढ, कुंभाराच्या भट्टीवर जा, माती तुडव. कोणी कुष्ठरोगी दिसला त्याला चोळून माखून आंघोळ घाल. कोणी नाव विचारले तर मले मालूम नाही म्हणावं. जात पुसली तर माणूस सांगावं. कष्ट करावेत, कष्टाचीच भाकरी खावी. कोणी कामावर राहतो काय, पगार काय घेणार विचारलं तर 10 लाख म्हणावं नि हसत पुढे जावं. देवळापुढं आवार साफ करावं. कुणी अडवून स्वच्छतेविषयी विचारलं तर आज राती कुण्या बुवाचं कीर्तन हाय सांगावं. रात्रीची माणसं गोळा व्हावीत आणि दगडाचे टाळ घेऊन बाबांनीच कीर्तनाला सुरुवात करावी. हा चिंध्या पांघरलेला बुवा काय सांगणार म्हणून लोकांनी उठावं तर देवकीनंदन गोपालाच्या सुरेल जयघोषाने त्यांना बाबांनी जागेवरच खिळवून ठेवावं. कीर्तन झालं की बाबांनी गावाबाहेर पडावं, झाडाखाली झोपावं. दुसऱ्या दिवशी दुसरं गाव गाठावं.
डोक्यावर खापराचा तुकडा, अंगावर रंगीबेरंगी चिंध्या, एका कानात कवडी तर दुसऱ्या कानात बांगडी, दोन पायात दोन वेगवेगळ्या चपला अशा अवतारात बाबा गावोगाव हिंडत होते. गावातली घाण काढायला खराटा आणि डोक्यातल्या विकारांचे तण उपटायला कीर्तन अशी ज्ञानसंस्कृती व श्रमसंस्कृती बाबांच्या ठाई एकत्र नांदत होती. महानुभाव पंथातल्या गोविंद प्रभूंचे अकृत्रिम साधुत्व बाबांच्या आचरणात होते. संसार सोडून समाजाचे दुःख जाणून घेणारा बुद्ध त्यांच्या हृदयी वसला होता. साधुत्वाची आणि देवत्वाची गुंफण करणारे ज्ञानोबा तुकाबा त्यांच्या मुखी अवतरले होते. माणसात गुंतायचे नाही, एका गावात जास्त मुक्काम करायचा नाही, हे बाबांचे ब्रीद होते. पूर्णा नदीच्या काठी भेटलेल्या आईला त्यांनी आपल्या वाटेने यायला सांगितले. मुलाबाळात ते गुंतले नाहीत. बाबांचे जीवन गतिमान होते. त्यांना प्रवासाचा शीण नव्हता, प्रसिद्धीचा हव्यास नव्हता. त्यांच्या एका भक्ताने बाबांची कात्रणे, छायाचित्रे, बातम्या इत्यादींचा एक संग्रह केला. मोठ्या उत्सुकतेने त्यांनी तो बाबांना दाखवला. बाबांनी तो पाहता क्षणीच जाळून टाकला. असा हा निरीच्छ संत. तहानलेल्यांना पाणी द्यावे, भुकेलेल्यांना अन्न द्यावे, बेघरांना घर द्यावे, बेकारांना काम द्यावे, लुळ्या पांगळ्यांना बळ द्यावे आणि मुक्या प्राण्यांना दया द्यावी, ही बाबांची शिकवण होती. ते मानवतेचे नंदादीप होते. पंढरपूरच्या देवळातून विठोबाचे दर्शन घेऊन बाहेर पडलेल्या भाविकांना बाबा विचारत, तुम्हाला देव भेटला का? विचारपूस केली का? आणि मग ते देवळाबाहेरच्या कुष्ठरोग्यांकडे बोट दाखवत देवदर्शन घ्या म्हणत. असा हा माणसात देव पाहणारा महामानव होता. बाबांनी नाशिक, पंढरपूर, पुणे, आळंदी इत्यादी ठिकाणी मानवधर्माची केंद्रे उभी केली. दानशूर लोकांच्या देणग्यातून धर्मशाळा, वसतिगृहे, विद्यालयं, गोरक्षण संस्था उभारल्या. या संस्थांवर आपल्या नातेवाईकांना विश्वस्त केले नाही. आपल्या पत्नीने किंवा मुलीने आपल्या नावाचा केलेला गैरवापर त्यांना खपत नसे. आलोकाबाईला त्यांनी मूर्तिजापूरच्या गोरक्षण संस्थेतून हाकलून दिले. काबाड कष्ट करून जगायला सांगितले. गाडगेबाबांची मुलगी असल्याचे कोणाला सांगू नका असे पत्रही धाडले. दुसरी मुलगी कलावती हिच्या लग्नात जमलेला आहेर बैलांच्या पेंडेसाठी खर्च केला.
स्वतःच्या पत्नीचाही त्यांनी मुलाहिजा ठेवला नाही. मूर्तिजापुरी त्या भाकरी मागत हिंडत असताना डॉक्टर सहस्त्रबुद्धे यांनी पाहिले. बाबांची पत्नी या श्रद्धा भावनेने त्यांनी कुंताबाईंना घरी आणले, यथायोग्य व्यवस्था केली. बाबांनी डॉक्टरांना पत्र लिहिले, आपण माझी लक्ष्मी सौ कुंताबाई यास घरात ठेवून घेतले आहे. आम्ही परीट लोकांचे कपडे धुवून भाकरी मागून खाव्या हा आमचा धंदा. कुंताबाईस फुकट काम न करता खाऊ घालू नये, कपडे धुवून घ्यावे. हे न झाले तर त्यास गाव मोकळे आहे, आपल्या घरी राहू नये. जनतेसाठी कोमल असणारा हा संत कुटुंबासाठी अत्यंत कठोर होता. कलावतीच्या मृत्यूनंतर ते जावयाला भेटायला गेले नाहीत. मरतेवेळी आईने भेटायला बोलावले असतानाही ते आईकडे फिरकले नाहीत. बाबांचा गोविंदा नावाचा मुलगा पिसाळलेले कुत्रे चावून मेला. लेकराच्या मृत्यूची तार पाहून बाबा क्षणभर थांबले. ऐसे गेले कोट्यानी कोटी, काय रडू एकासाठी, असे म्हणत कीर्तन रंगीत तल्लीन झाले. स्थितप्रज्ञ हा शब्द बाबांनाच शोभतो. बाबांचे कीर्तन हा लोकसंवादाचा उत्कृष्ट नमुना होता. बाबा हे लोकसंस्कृती पीठ होते. अत्रे म्हणायचे, सिंहाला पहावे वनात, हत्तीला पहावे रानात, तसे गाडगेबाबांना बघावे कीर्तनात. जनतेची भाषा बोलणारा बाबांसारखा दुसरा कीर्तनकार झाला नाही. विनोद आणि विचार एकत्र गुंफून बाबा संतांचा संदेश सोप्या भाषेत द्यायचे. अनिष्ट रूढींना विरोध, व्यसनमुक्ती आणि मानवतेची प्रतिष्ठा हे त्यांच्या कीर्तनाचे केंद्रबिंदू होते. लोकजागरणासाठी त्यांनी कीर्तनाचा आयुष्यभर सदुपयोग केला. माणसे जोडली, संस्था उभ्या केल्या, संस्थेचे जमाखर्च चोख ठेवले. हुंडाबंदी, दारूबंदी, प्रचारासाठी शासनाने दिलेल्या गाडीचा दुरुपयोग केला नाही. अमरावतीच्या एका डोळ्याच्या डॉक्टरांनी बाबांचा चष्म्याचा नंबर काढला. चष्मा 25 रुपयांचा. तो बाबांनी घ्यायचा टाळला. त्यांना चष्म्याची किंमत दांडगी वाटली. संस्थेसाठी लाखो रुपयांचे व्यवहार करणारे बाबा स्वतःसाठी एक पै खर्च करताना देखील लाख वेळा विचार करायचे. काटकसर हे त्यांचे व्रत होते. खरे तर चष्म्याची बाबांना नितांत गरज होती. पण यावर बाबांचे उत्तर काय, तर माले कुठे ग्रंथ वाचायचे आहेत, तिथले रुपये खर्चून गोरगरिबाघरचे एक लगीन होते रे बाबू.
असा हा जगावेगळा समाजसेवक. तुकोबांच्या भाषेत सांगायचे तर ज्याचा अभिमान गेला तो देव झाला अशी त्यांची अवस्था होती. कामिनी कांचन भावनेवर त्यांनी विजय मिळवला होता. बाबा हे ज्ञानसंस्कृतीचे प्रचारक होते, लोकसंस्कृतीचे उपासक होते. प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षणाचे शिखर काबीज करणाऱ्या डॉक्टर आंबेडकरांबद्दल त्यांना आदर होता. ब्रिटिशांना पिटाळणारे महात्मा गांधी त्यांना देव वाटायचे, तर कर्मवीर भाऊराव पाटील त्यांना ज्ञानदूत वाटायचे. रयतेच्या वाटचालीत बाबांचे योगदान मोठे होते. देशाला धान्याची, पावसाची गरज आहे, पण याहीपेक्षा भाऊरावांसारख्या माणसांची गरज आहे, ही बाबांची अमृतवाणी होती. मुंबईच्या वांद्रे पोलीस चाळीमध्ये हजारो माणसांबरोबर बाबांचे अखेरचे कीर्तन झाले. ध्वनिमुद्रित असलेले हे एकमेव कीर्तन. आता माझी शेवटची भेट असे त्यांचे काळजाला भिडणारे शब्द त्या कीर्तनात उमटले. मृत्यूच्या दिशेने त्यांची वाटचाल सुरू झाली. आयुष्यभर श्रम करणाऱ्या बाबांची गात्रे आता थकली. नाईलाजास्तव त्यांना मुंबईच्या सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये दाखल करावे लागले. बाबा तेथून गुपचूप सटकले. कारण काय तर एवढं मोठं बिल कसं परवडणार? संस्थेचा पैसा त्यांनी स्वतःसाठी वापरला नाही. आपली मानवतावादी भूमिका चोख बजावून हा देवदूत 20 डिसेंबर 1956च्या मध्यरात्री पृथ्वीतलावरून मुक्त झाला. दुःख याचेच वाटते, बाबांच्या जागी बाबांसारखा दुसरा देवदूत निर्माण झाला नाही.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची 2023ची प्रस्तुती आहे.